मला एक प्रश्न पडतो की एवढे शहर आणि एवढे गाव असताना पुणेच कशाला? महाराजांनी पुण्यातूनच का सुरुवात केली? जिजाऊ मासाहेबांनी पण पुण्याचीच का निवड केली?
तो जो कालखंड आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म पण आपण जर पाहिलं तर शिवनेरीवरती झालेला आहे. आणि शहाजीराजे त्यांचा पण अभ्यास करायला हवा. सर्वप्रथम शहाजीराजे हे हिंदुस्थानामध्ये राजकीय शक्ती सांभाळणारे खूप मोठे नेते होते त्या काळातले आणि त्यांची जहागिरी होती पुणे. आणि त्याच्या आधीसुद्धा म्हणजे जिजाऊ साहेब ज्या आहेत ना, ह्या खूप खूप दूरदृष्टिकोन ठेवणाऱ्या आई आहेत, सगळ्या भारतमातेच्या आई आहेत त्या. आणि त्यांनी असं ठरवलं की आपल्याला स्वराज्य स्थापन करायचं आहे. आणि ते स्वराज्य स्थापन करत असताना पूर्णपणे त्यांचं जे लक्ष आहे ते भौगोलिक अभ्यासावरती पण आहे. आणि शहाजी राजांना त्यांनी याच्याही आधी 15 वेळा प्रयत्न केला होता hindaviswaraj स्थापन करायचा. मग त्यांच्या असं लक्षात आलं की हे सह्याद्रीचा आश्रय घेत आहे. मग शहाजीराजांनी असं ठरवलं की आता आपली जरी रवानगी या पाची पातशाह्यांनी बंगळुरूमध्ये केलेली आहे, तर आपण पूर्णपणे पुण्याकडे लक्ष केंद्रित करायला हवं. आणि एक काम करायला एक हे काय म्हणता येईल, पुणे एक सर्वोत्तम स्थान होतं, कारण ती आधीपासून इथे निर्णय घेण्याचे अधिकार आणि इथली जहागिरीच शहाजीराजांकडे होती, म्हणून पुणे निवडलं.